आरव, मम्माला ब्रेकफास्ट बनवून देणार ना तू?
Yeah.
हो, आरव बनवून देणार. तर इथे मिसेस रेशल माझ्या मुलाची बेबी सिटर आहे. सो आता तो इथे मिसेस रेशल बघ.
<laughs> Bye bye. Bye bye. Bye bye.
Hello guys, welcome back to our channel. हा प्रवास तुझा माझा फ्रॉम इंडिया टू कॅनडा. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या यूट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सर्व मजेत आहात. आम्ही एकदम मस्त आणि मजेत आहोत. आणि आता वाजले सकाळचे 10 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. आम्ही उठलोय थोड्या वेळ आधी, थोडंफार खेळलो, आरवचं थोडंसं चेंज वगैरे केलं, फ्रेश झालो आणि then आता त्याच्यानंतर मी आता माझ्या दिवसाची खरी सुरुवात करते. आज माझी सुट्टी आहे, सो त्यामुळे मला बराच वेळ आहे, पण खूप कामं आहेत जी छोटी मोठी छोटी मोठी करायची आहेत. सो आज ते करणार आहे मी. आणि आता मी सध्या तरी दूध गरम करते. आरवला थोडंसं ओट्स द्यायचा विचार केला आहे नाश्त्यासाठी, सो त्याच्यासाठी. आणि अजून इथे एग पण ठेवलेले आहे, तर आता त्याच्यासाठी मी स्क्रॅम्बल्ड एग पण बनवेन. सो तयारी करते नाश्त्याची सध्या, कारण की आता भूक लागली आहे. 10:30 वाजलेत, आरवच्या नाश्त्याची वेळ झालेली आहे. Hi, say good morning.
Bye.
So Aarav पण आता उठला आहे, त्याची पण झोप झाली आहे. मस्त खेळत होतो आम्ही आणि खूप त्यांनी मज्जा केली सकाळी सकाळी. उठल्या उठल्या मुलं खूप फ्रेश असतात, त्यामुळे त्यांना खूप खेळायची इच्छा असते आणि खूप प्रेम पाहिजे असतं, खूप लाड करतात ते मम्माला. आहे ना बेटा?
Time up.
You want go up?
Yeah.
त्याला आता बसायचंय किचनवर माझ्याजवळ.
Mama, time up.
Climb up, okay. तर ही एक जुनी शेल्फ होती माझ्याकडे आणि ही मी माझ्या आधीच्या घरात पॅन्ट्रीमध्ये ठेवलेली होती सामान वगैरे ठेवायला. तर यावेळेस मी ही काढलेली आहे. तर आता ह्याला पुन्हा आपल्याला फिक्स करायचं आहे, कारण की मुव्हिंगच्या वेळेस पुन्हा ह्याला डिसमेंटल केलेला आम्ही. तर आता आज पुन्हा त्याला बसवूया आपण. मला थोडासा किचनमध्ये थोडीशी जागा कमी पडते, सो मी विचार करते त्याला मी या कोपऱ्यामध्ये ठेवू. एनिवेज हा कोपरा काही यूज होत नाही तेवढा जास्त, तर मी विचार करते याला इथे मी आज ही शेल्फ बनवून घेते आणि इथे स्टॅक करून घेते. आणि जे मोठे मोठे भांडे आहेत ना, ज्याच्याने पूर्ण किचनमध्ये मला आतमध्ये जागा मिळत नाही आहे जास्त, सो ते ॲटलिस्ट मोठे मोठे भांडे मी याच्यावर स्टॅक करून ठेवू शकते. आणि अनवॉन्टेड वस्तू आहेत ज्या मला रेग्युलर यूज होत नाहीत त्या पण मी ठेवू शकते. सो इथे रात्री आहे ना चिया, अवधूत स्पेशली हे काम अवधूतचं असतं, म्हणजे तो रात्री चिया सीड भिजवून ठेवतो आमच्यासाठी. सो आता माझं चिया सीड वॉटर पण मी पिऊन घेते.
माझ्यासाठी मी इथे कांदा, टमाटर आणि थोडंसं कॅप्सिकम आणि थोडंसं कोथिंबीर, तिखट पावडर टाकले. मिरची नाही टाकलेली आहे मी तिखट, सो तिखट पावडर टाकलेले आहे आणि थोडंसं सॉल्ट.
Mama, Mama,
आणि आरवला माझ्यासाठी एगीला टॅप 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 करायचं आहे.
Mama. Tap, tap, tap,
Aarav wants to tap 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 Eggy.
tap, tap, tap.
Like this. Mama will help you.
Match, match.
Mix. असं वाटतंय पुढच्या वर्षी आरवच मम्मासाठी ब्रेकफास्ट रेडी करून आणेल. हो ना आरू? आरू, मम्माला ब्रेकफास्ट बनवून देणार ना तू?
Yeah.
हो, आरव बनवून देणार आहे मम्माला ब्रेकफास्ट, है ना Aarav? Do you want orange
No.
or just banana?
Orange.
Do you want orange too? Okay. So इथे रेडी झालाय आरवचा ब्रेकफास्ट आणि इथे आहे माझा breakfast ready. Put it back. मित्रांनो, आमचं झालंय आवरून. माझी आणि आरवची दोघांची आंघोळ झाली आणि आता तो कालपासनं मला हट्ट करतोय. काल आम्ही पार्कमध्ये गेलेली. ॲक्च्युली मी त्याला थोड्या वेळासाठी घेऊन अर्ध्या तासासाठी. सो त्याचा हट्ट चालू आहे की मम्मा मला पुन्हा पार्कमध्ये जायचं आहे, तर मी त्याला बॅकयार्डमध्येच खेळायला सांगते आता. सर तो खेळतोय आता बॅकयार्डमध्ये.
D, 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 D.
सो आलोय आम्ही आता घरामध्ये. आरवचं थोडा वेळ खेळणंही झालं बाहेर, तर काय जास्त वेळ खेळला नाही, फक्त 10-15 मिनिटासाठीच. पण तेच ना, लहान मुलांना बाहेर जायचं असलं की त्यांना जायचंच असतं. सो बाहेर थंड पण आहे वातावरण, सध्या 9 डिग्री आहे आणि थोडा रिमझिम पाऊस आहे, आभाळ आहे, त्यामुळे बाहेर जास्त जाता येत नाही. तर काल थोडा वेळ संध्याकाळसाठी थोडं बघितलं वेदर फोरकास्ट, तर काहीतरी पाऊस नव्हता, फक्त आभाळ होतं, म्हणून मी त्याला घेऊन गेले होते पार्कमध्ये. सो त्यामुळे त्याला आजही जायचं होतं. पण आता एवढ्या सकाळी सकाळी मी म्हटलं की घरचं पण आवरून झालेलं नव्हतं, त्यामुळे त्याला बाहेरच घेऊन गेले. आणि बरं झालं नाही घेऊन गेले, कारण की आता मी चेक केलं आणि आता रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागलेला आहे. तो जवळपास 1 वाजेपर्यंत रिमझिम पाऊस असणार आहे आणि मग त्याच्यानंतर पुन्हा क्लाउडी असेल वेदर. सो बघू, संध्याकाळी जर वेळ मिळाला तर त्याला पुन्हा पार्कमध्ये घेऊन जाईन तेव्हा. आता तरी घरीच आहे. आणि आता वाजले आहेत जवळपास, आता वाजले आहेत 12. सो 12 झालेले आहेत आता. आणि आज काही जेवण बनवायचं नाही आहे, कारण की रात्री पनीरची भाजी बनवली होती मी, पालक पनीर बनवलेला, राईस बनवलेला आणि चपात्या बनवल्या, तर माझ्यासाठी आहे जेवण. सो आता लंचचं तर काही टेन्शन नाही आहे, आता माझा लंच होऊन जाईल त्याच्यात. पण संध्याकाळीच आता जे असेल ते संध्याकाळीच जेवण बनवेन मी थोडंफार. आणि आता जी शेल्फ मी काढून ठेवलेली आहे त्याला मी पहिला फिक्स करते.
Ba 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 ba.
तर इथे मिसेस रेशल माझ्या मुलाची बेबी सीटर आहे. सो आता तो इथे मिसेस रेशल बघेल आणि तोपर्यंत मी माझं पटकन काम आवरून घेते.
मित्रांनो, मी शेल्फ तर असेंबल पण केली आहे आणि थोडीशी अरेंज केली आहे. I don't know कसं वाटतंय आता, पण सध्याचे अरेंजमेंट केले आहे मी. बॉटमला तर मी राईस आणि पीठच ठेवलेलं आहे आणि नंतर मग बाकीचे जे पॉट आणि मिक्सर जे डेली यूजच्या वस्तू होत्या मोठ्या मोठ्या, त्या मी व्यवस्थित अरेंज करून याच्यावर ठेवलेल्या आहेत. ही तर आता सध्याची टेम्पररी अरेंजमेंट केली आहे मी, कारण की खूप सामान मला ठेवायला आणि काढायला त्रास होत होता. आता तरी सध्या मी मोठ्या मोठ्या वस्तूच ठेवलेल्या आहेत त्याच्यावर आणि मला शक्यता खूप कमी वाटते की आरव ते राहू देईल म्हणून, कारण की आरव त्या शेल्फवर चढायचा प्रयत्न करतोय. आताहीच तो सध्या खेळतोय.
Da. And da. And.
आरवला तर मजा येते ॲक्च्युली तिथे ते ठेवले शेल्फ, तर त्याला अजून एक काहीतरी नवीन खेळणं मिळालं आहे. पण ते ॲक्च्युली मला असं वाटतंय की ते सेफ नाही आहे म्हणून आल्यावर अवधूतला पण विचारते काय करायचं आहे आणि बघूया मग नंतर मग डिसाईड करू काय करायचं. पण आत्ताची तर शेल्फ अरेंज झालेली आहे. सो जवळपास या सगळ्या गोष्टीला मला 1 ते 1.5 तास लागला आणि सर्व वेळ त्याच्यातच गेला माझा. आणि आता बघूया, वाजले जवळपास 1:45, तर मग मी पण जेवून घेते आता. आणि आरवचं तर भरवून झालेलं आहे. सो बघू, मी जेवता जेवता आरव जेवला तर त्यालाही जेवण भरवते आणि बस नंतर मग तो एक त्याची नॅप घेईल एक छोटीशी. सो मित्रांनो, आता मी तुम्हाला भेटते दुपारच्या नंतर. त्याच्यानंतर माझं जेवण झालं, आरवही झोपला होता थोड्या वेळासाठी आणि तोपर्यंत मी या व्लॉगची एडिटिंग करत होते. आणि नंतर मग आरव जेव्हा झोपलेला तेव्हा बाकीची जी छोटी मोठी कामं होती ती करायची होती, जसे कपडे लॉन्ड्रीला लावायचे होते, डिशवॉशरला भांडी लावायचे होते. डिशवॉशरला भांडी लावायला गेले, बघितलं की रात्री आम्ही विसरलो डिशवॉशर स्टार्ट करायला, तर त्याच्यात आधीच भांडी होती, त्यामुळे मग मी होती नव्हती भांडी ती घासून घेतली हाताने आणि आता कपडे धुवायला लावले होते. आणि जेव्हा मी स्पेशली व्लॉग करते तेव्हा प्रयत्न करते की मी वॉशर आणि ड्रायर स्टार्ट नको करू म्हणून, कारण की त्याचा खूप आवाज येतो आणि खूप डिस्टर्बन्स होऊन जातो मग, त्याच्यामुळे मी तेव्हा नाही केलं, पण आता मी स्टार्ट करून आले. सो आता मी आलेली आहे आरवला घेऊन बाहेर पार्कमध्ये. तर आरव खेळतोय आता आणि अशी खूप संधी कमीच मिळते की बाहेर जायला मिळतं, स्पेशली या विंटर सीझनमध्ये. आता जवळपास येऊन आम्हाला 1 महिना झाला आहे आणि 1 ते 1.5 महिन्यात आत्ता वेळ आली, म्हणजे काल आणि आज आम्ही बाहेर पडलो. उन्हाळ्याच्या दिवसात असं होतं की आपण रोज बाहेर जाऊ शकतो, पण स्पेशली विंटरमध्ये असं खूप कमी वेळ येते की आपल्याला बाहेर जायला मिळतं आणि मुलं खूप कंटाळतात ॲक्च्युली घरामध्ये राहून राहून. तर त्यांना बाहेर जेव्हा मला संधी मिळते मी तेव्हा त्याला नक्की बाहेर घेऊन येते. इवन मी किंवा कधी कधी त्याचे पप्पासुद्धा त्याला बाहेर घेऊन जातात, मॉलमध्ये घेऊन जातात, आउटडोअर गेम जे एरियाज आहेत तिथे घेऊन जातात त्याला खेळायला, कारण की घरात बसून बसून आपल्याला कंटाळा येतो, ते तर खूप लहान आहेत, तर त्यामुळे त्यांनाही खूप असं बसून बसून कंटाळा वाटतो. तर त्यांनाही थोडंसं असं बरं वाटलं पाहिजे म्हणून मग आज त्याला मी पार्कमध्ये घेऊन आले. आणि तो हट्टही करत होता, जसं मी तुम्हाला आधीही सांगितलं की तो हट्ट करत होता की मला पार्कमध्ये जायचं आहे, पार्कमध्ये जायचं आहे. तर आता बघायला गेलं तर सनसेट व्हायची वेळ आलेली आहे. 5:15ला, 5:10ला काहीतरी सनसेट होतं, तर आता वाजले असतील 5 जवळपास. तर आता सनसेट होईल, थोडा वेळ आता तो इथे खेळेल आणि नंतर मग आम्ही घरी जाऊ. घरी जाते आणि जेवणाची तयारी करायची आहे संध्याकाळची. तर बघितलं तर आजचा दिवसही संपला सुट्टीचा आणि कामं आवरता आवरता, घरचं आवरता आवरता असंच गेला. एखादा दिवस असतो कधी कधी खूप आळस येतो, काय करायची इच्छा होत नाही, पण आपण आपल्या रिस्पॉन्सिबिलिटी नाही ठेवू शकत मागे. गरजेच्या गोष्टी आहेत त्या कराव्याच लागतात. जो डेली रुटीन आहे ते आपल्याला फॉलो करावंच लागतं. त्याच्यात काही वेगळं नसेल तरी त्याला उत्साही आनंदी बनवावं लागतं. सो असा आमचा आजचा दिवस इथेच संपलेला आहे. आरव एन्जॉय करतोय पार्कमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथेच संपवते, कारण की हा व्लॉग मला आजच पोस्ट करायचा आहे. तर याला पटकन एडिट करते आणि लगेच लाईव्ह करणार आहे तुमच्यासाठी. आणि अजून एक गोष्ट तुम्हाला शेअर करायची होती. व्लॉग्सच्या कमेंटमध्ये खूप क्वेश्चन्स विचारल्या जातात, तर मी आणि अवधूतने ठरवलं आहे की आपण लवकरच क्वेश्चन अँड आन्सरचा एक व्हिडिओ बनवूया. त्याच्यात तुम्ही जेवढे विचारलेले प्रश्न असतील त्याचे आम्ही उत्तरं द्यायचा प्रयत्न करू. तर ही व्हिडिओ बघितल्याच्या नंतरही तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला काही क्वेश्चन्स आहेत आणि ते तुम्हाला विचारायचे असेल तर प्लीज नक्की कमेंट करा आणि आम्हाला सांगा, म्हणजे आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते सगळे क्वेश्चन कवर करायचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आजचा व्लॉग मी इथेच संपवते. भेटूया आपण लवकरच पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि या व्लॉगला खूप लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you next time. Bye bye.
<laughs> Bye bye. Bye bye. Bye bye.